तर नमस्कार मंडळी, अ, आ- काल एक कमेंट आली होती की अ, आता पुढच्या शुक्रवारी, म्हणजे आज रविवार आहे, आज नाही समजा, पण अ, बुधवारी अ, पंढरपूरची जी वारी आहे ती आषाढी एकादशी काय असते समजा, ती जर संपल्याच्या नंतर शुक्रवारी बरं का मामा, अ, एक बकरं कापा असं कमेंट आली एक.
हा.
आणि आपले जे जवळचे जे आपले फॉलोअर्स आहेत, फॅन फॉलोअर आपले चांगले, अं, जे आपल्याला चांगलं कमेंट करते, चांगलं हे करते, त्यांच्यासाठी एक बकरं कापा अशी कमेंट आली. तर मग मी म्हणलं तुमच्या कानावर घालाव.
ठीक आहे ना, मग काय अडचण आहे त्यात? अहो, आपले जे फालू आहेत आणि जेवढे आपल्या प्रेम करतात, म्हणजे असंच नाही म्हणायचं आपल्याला, ज्याला बी यायचं त्याला येऊन द्या ना.
हम्म. हम्म. हां.
आपले जे बी हे बी असते.
नाही ना, मग आपले पाच लाख फॉलोअर आहेत.
मग आहेत ना पाच लाख.
मग पाच लाख आल्यावर बकरं किती लागते?
काय दोन लागते, तीन लागते, आपण एवढे येत नसतेत ना.
नाही नाही.
मला माहिती आहे, त्यातला अभ्यास आहे.
हां.
आपलं एखादं जर काय कार्यक्रम असला आणि लग्न बी असू द्या, आपण जेवढ्याला पत्रिका देतो तेवढे लोक येतात का?
नाही ना.
नाहीत येत. मग तसं आपण जरी आमंत्रण दिले, आता कुणी लातूर, कुणी मुंबई, कुणी दुबई, कुणी पुणा, इकडं लातूर, अंबाजोगाई, केज, समजा हे काय जवळचे आहेत येऊ शकतात.
हम्म.
हे खेडेपाडे जवळ येतं ते.
बरं, तर मग येईन त्या शुक्रवारी जर पाऊस नाही आला तर मग आपण एक बकरं मामा खसकिणार आहेत.
हो हो, काय अडचण नाही.
जर कोण कोण येणार आहे त्यांनी कृपया अं, त्यांच्या गावाचं नाव, अं, मोबाईल नंबर आणि अं, येणार असेल तर येस असं एक मेसेज क कमेंट करावी, म्हणजे
कमेंट.
हा,
आम्हाला त्या हिशोबाने मग ते पुढचं नियोजन करायला.
हे पुढचा कार्यक्रम नियोजन करता येतं ना पुढचं, काय लागतंय काय नाही ते.
हां हां. आणि हे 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 सगळं निशुल्क आहे, आहे का नाही?
हो
हां, तुम्ही फुकटमध्ये, तुम्हाला काय नाही, फक्त ये यायचं आहे तुम्ही तुमचं बघा.
हो हो.
इथं आल्यानंतर तुम्हाला दोन चार भाकरी, अं, लय मोठा शेरवा आणि पिसं एवढं तुम्हाला आम्ही देऊ, आहे का नाही?
हा हा, काय अडचण नाही.
तर कधी बी या.
हो.
सायलेंट करा, सायलेंट करा. हम्म. तर मग जर कोणी येणार असतील तर लवकरात लवकर आम्हाला सांगा. आणि जर शुक्रवारी पाऊस पडला तर हे कॅन्सल होऊ शकते, कारण पाऊस पडल्यावर आपलं कसं करायचं?
नाही नाही, पाऊस पडल्यावर नाही. मग
हां
हम्म.
तुम्हाला यायची अडचण आहे पब्लिकला बी.
यायला रस्ताच नाही पाऊस पडल्यावर, इथं हे सगळं चिकुल होतंय, बसायला
हां,
हा, मग
जागा नाही.
पाऊस नाही पडला तरच.
त्याच्यामुळं ते कार्यक्रम बी करता येत नाही, काहीच होत नाही.
हां, तर मग आता बघू मग काय होते काय नाही ते. जर
बघू
तरी बी
पाऊस
आपण.
एक दिवस अगोदर सगळ्यांना सांगू ना, नाही तर त्या दिवशी हाय नाही हाय.
हा, चालतंय तसं बी जमतंय.
नाही हो, काय हे हो, काय निसर्ग आहे, कवा घंट्यात बी आभाळ आला, काय सांगता येत नाही.
आणि मग तुम्ही काय करा,
त्याचं काय सांगू शकतो आपण?
आणि जर पाऊस आलाच तर मग मला काय करा, दोन्ही हजार द्या, माझं मी बाहेर खातो मटण. होय.
बाहेर
म्हणजे जवळचे फॉलोवर आहे त्यांना.
हां.
नाही नाही, पण ते धाब्यावर ते परवडत नाही. आपल्या घरी बकरं आणून मस्त बनवायचं.
अहो नाही ना, आपल्या जवळचे जे आहेत का, हृदयातले फॉलोअर जे आहेत का आपल्या?
अहो, तसं नाही म्हणायचं, हे तुमचं चुकतंय.
हां हां
रडायचं म्हणजे आपले सगळे चाले जेवढे फालीव करतेत हे असं नाही, हे तुम्ही चूक बोललात आता. जेवढे प्रेमिक लोक आहेत आपल्या प्रेम आहे त्यांचं, मग तुम्ही कसं म्हणतात ते तेवढेच लोक, म्हणजे काय तेवढेच पालीव करतात का तुम्हाला?
हां, बरोबर आहे मग. हो, सगळेच फालीव करतात ना, जेवढे जेवढे फालीव करत नाही, बरोबर आहे ना.
हा, मग ते मला येत नाही, मला बोलता येत नाही एवढं, पण ते जे आहे तर.
नाही नाही, ओके. जेवढे जेवढे फालीव करतेत त्यांनी शुक्रवारी आलीव करा, म्हणजे या.
हा,
आणि आ- असंच फॉलो करीत राहा आम्हाला,
म्हणजे असं म्हणायचं मला.
Thank you.
Share करा.
आणि आल्यानंतर फॉलो केलंय का नाही हे बी आम्ही चेक करतो.
बरोबर आहे, चेक करावं लागेल ना.
हं.
नाही, आपल्याला बोलता येत नाही, आपली गावरान भाषा आहे.
म्हणजे तुमची निमंत्रण पत्रिकाच असेल फॉलो केलेलं.
आपलं काय आला नाही, काय बोलतो काय
फॉलो
बरोबर बरं
नाही.
केलं असलं की एंट्री.
बरं त्यांना म्हणा thank you so much,
Thank you, धन्यवाद. So much, so much.
thank you so much हां फॉर लवली कमेंट्स.
काय मग लवली कमेंट कुठं काय येतो आमच्या भागाला काय येणार आहे?
हां, अँड कीप सपोर्टिंग अस म्हणा.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
कमी कमेंट सब चल.
हां, कीप सपोर्टिंग अस.
ते आपल्याला नाही येत बाबा काही. उगा मला काय सांग.
पप्पाचा एके दिवशी स्पेशल इंग्लिश वर व्हिडिओ घेऊ. चला आता पाऊस आला, पळा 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 पळा.
ओके, चला. अर्र, पळा, पाऊस आला, पळा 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 पळा.